Ganpati Bappa Morya. Swadshastra recipes या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पिकलेल्या केळ्यापासून गणपती बाप्पासाठी प्रसाद करणार आहोत. त्यासाठी आपण प्रथम कढईमध्ये तूप टाकले आणि बारीक रवा एक वाटी बारीक रवा टाकला आहे. तो मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल, मोठा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून तो बारीक करून घेऊ शकता. अशा प्रकारे फिरवायचं आहे. त्यानंतर ओलं खोबरं होतं, मी ते भाजून मिक्सरला फिरवून घेतले आणि ते पण टाकले. त्यानंतर आपण पिकलेली केळी आहेत, मुलं आवडीने खात नाहीत, मुलांना पिकलेलं केळी खायला नको वाटतं, मग त्यासाठी छानशी recipe आपण आज पाहणार आहोत. करायला एकदम सोपी आणि चवीला तर खूपच सुंदर लागते. अशा प्रकारे आपण चमच्याने केळी मॅश करून घेतली, त्यामध्ये वेलची पूड टाकली आणि पिठी साखर टाकली. तुमच्याकडे जर पिठी साखर अवेलेबल नसेल तर तुम्ही साखर टाकली तरी पण ती विरघळते. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी टाकली. अशा प्रकारे सर्व मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो भाजलेला रवा होता त्यामध्ये ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट टाकलेत आणि जे आपण केळी आणि साखरेचं जे मिश्रण केलं होतं ते टाकून व्यवस्थित हलवून घेणार आहोत. हे आपण आतमध्ये सारणासाठी तयार करत आहोत. असा घट्टसर गोळा तयार करायचा. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत. <clears throat> खूप सुंदर चव लागते. अशा प्रकारे करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कशाची recipe आहे ते तुमच्या लक्षात येईल. हे बघा, अगदी कढईला सुटेपर्यंत टाकायचे. त्यानंतर आपण दोन चमचे मिल्क पावडर टाकले आहे. मिल्क पावडरने खूप छान टेस्ट लागते आणि असं हलवून घ्यायचे एकसारखं. चवीला तर खूप सुंदर लागतात, मुलांना कळणार पण नाही की ते पिकलेल्या केळ्याचं बनवलं आहे. हे बघा, अशा प्रकारे हलवून घ्यायचे कढईला सुटेपर्यंत, म्हणजे चिकटणार नाही अशापर्यंत. त्यानंतर आपण वरचं जो कोटिंग आहे त्यासाठी प्रथम तूप टाकले. तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक रवा टाकला आहे, तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. मंद गॅसवर भाजायचे दोन्ही पण, सारणाचं पण आणि आतली आतल्या आवरणाचं पण. त्या रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे, फक्त त्याचा कच्चेपणा आपण घालवणार आहोत. अशा प्रकारे हलवून घ्यायचे. खूप सुंदर होते recipe, करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये तुम्ही रिप्लाय द्या. अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे मंद गॅसवर.
केळी म्हणजे मुलांना जास्त पिकलेली असली की ती खात नाहीत, आवडत नाही. मुलं नाही, मोठी माणसंसुद्धा खात नाहीत. मग अशा प्रकारे आपण त्याचा छानसा बाप्पासाठी नैवेद्य बनवतोय. म्हणजे ती केळी वाया पण जाणार नाही आणि चव तर छान लागते. केळीची चव खूप छान लागते, तुम्हाला माहिती असेल. आपण प्रसादामध्ये पण केळी टाकलं तर ते खूप सुंदर प्रसाद लागतो. अशा प्रकारे आपण भाजून घेतलं आहे. मंद गॅसवरच भाजायचे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही. हलवून घ्यायचे. त्यानंतर आपण त्यामध्ये वेलची पूड टाकतोय आणि जे किसलेलं खोबरं होतं मी जे मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि भाजून घेतलं होतं अगोदर ते त्यामध्ये टाकतोय आणि थोडासा पिवळा रंग टाकत आहोत. पिवळ्या रंगाने आकर्षक तयार होते आणि जे आपण केळं आणि साखरेचं मिश्रण केलं होतं ते त्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित हलवून घेणार आहोत. पूर्ण एकजीव सर्व झालं पाहिजे, म्हणजे केळं कुठे दिसणारच नाही तुम्हाला. बघा किती सुंदर दिसतंय, कलर तर खूप सुंदर आला आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायचे. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर आपण थोडंसं दूध टाकतोय. दुधाने खूप सुंदर चव लागते, म्हणजे मावा नाही टाकला तरी पण दुधाची चव. त्यानंतर आपण घट्टसर तयार करून घेतले दोन्ही पण, बाहेरचं कोटिंग आणि आतलं सारण. हे बघा अशा प्रकारे आपण modak साच्यामध्ये कडेने भरून घेणार आहोत. तिन्ही पण बाजू पूर्ण दाबून घ्यायचे आणि मध्ये आपण जे सारण बनवलं होतं ते आपण सारण त्यामध्ये मध्ये भरणार आहोत. हे बघा सारण भरतीये, कोटिंगचा पिवळा कलर आहे आणि आतलं सारण पांढऱ्या रंगाचं आहे. अशा प्रकारे पूर्ण दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आकार खूप छान येतो आणि कळ्या पण सुटतात. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण काय बनवतोय, modak बाप्पासाठी बनवतोय, केळ्याची modak. पिकलेली केळी आहे, त्याचा आपण छानसा प्रसाद बनवत आहोत. बघा किती सुंदर झालाय modak. आहा हा, मस्तच. म्हणेल का कोण केळीचं modak आहे म्हणून. किती सुंदर झालाय बघा. बघा किती सुंदर दिसतायत. मुले आवडीने खातील आणि बाप्पासाठी प्रसाद पण तयार होईल. तुम्हाला मी मध्ये कापून दाखवते सारण आणि वरचं कोटिंग. बघा किती सुंदर झालाय. चवीला पण खूप सुंदर आहे, नुसता दिसतच नाही. माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.